रविवारी शिबिरात विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभाग. क्रांतिवीर चापेकर स्मारक समिती संचलित खिंवसरा पाटील विद्यामंदिर, गणेशनगर येथे इयत्ता सहावीच्या विद्यार्थ्यांसाठी आमची शाळा व आम्ही या विशेष रविवार शिबिराचे आयोजन 8 फेब्रुवारी रोजी करण्यात आले. सकाळी 8:30 ते सायंकाळी 7 या वेळेत शिबिर विविध उपक्रमांनी रंगले. विद्यार्थ्यांचा आत्मविश्वास वाढवणे, व्यासपीठावर सादरीकरणाची संधी देणे, महाराष्ट्रातील काव्य प्रकारांची ओळख करून देणे तसेच पारंपरिक खेळाचं महत्त्व पटवून देणे हा शिबिराचा उद्देश होता. मुख्याध्यापिका मंजुषा गोडसे यांच्या मार्गदर्शनाखाली व शिक्षिका साक्षी कुरडे यांच्या संकल्पनेतून शिबिराचं नियोजन करण्यात आले. प्रियंका जाधव यांच्या हस्ते उद्घाटन झाले. काव्य सादरीकरण, आरोग्य व खेळविषयक मार्गदर्शन, सूर्य नमस्कार प्रात्यक्षिके तसेच विट्टी दांडू, लगोरी, गोट्या, सापशिडी आदी पारंपरिक खेळ विद्यार्थ्यांनी खेळले. यानंतर आराधना सत्र व सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आला. शिक्षक, पालक व विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त सहभागाने शिबिर यशस्वीरित्या पार पडले. CT India News साठी तालुका उपसंपादक शकील मनियार, शिरूर.